सर, माझे बरेचसे मित्र मला म्हणतात पैसे म्युच्युअल फंडमध्ये टाक, शेअर मार्केटमध्ये टाक. माझा नक्की फायदा कुठं होईल आणि मला नक्की कुठं गुंतवणूक केली पाहिजे?
बरं बरं म्हणजे तुमचा असा प्रश्न आहे की तुम्हाला काही मित्र सांगतायत की बाबा पैसे म्युच्युअल फंडमध्ये टाक आणि तुम्हाला काही लोक सांगतायत शेअर मार्क शेअर मार्केटमध्ये टाक.
बरोबर सर.
तुम्हाला असं म्हणायचं जास्त फायदा कुठं होईल?
Right sir.
बरं, आता कसं आहे माहिती आहे का, म्हणजे मी वैयक्तिक जर माझं जर म्हणाल ना तर माझी मॅक्सिमम इन्व्हेस्टमेंट म्हणजे बऱ्यापैकी हंड्रेड पर्सेंट म्हणलं तरी चालेल, मी सगळी इन्व्हेस्टमेंट स्वतःची मी स्टॉक मार्केटमध्ये म्हणजे डायरेक्ट शेअर मार्केटमध्ये करतो. पण मला बरेच माझे मित्र जे जसं तुम्हाला मित्र म्हणतात तसे माझे स्कूल फ्रेंड वगैरे विचारतात की रवी इन्व्हेस्टमेंट करायची कुठं करू, बरोबर का नाही, तर मी त्यांना सांगतो म्युच्युअल फंडमध्ये कर.
हं, हं. हं, हं.
आता ह्याच्यामध्ये कॉन्ट्रवर्सी आहे, म्हणजे मी वैयक्तिक माझी इन्व्हेस्टमेंट असेल तर मी डायरेक्ट स्टॉक शेअर मार्केटमध्ये करतो, डायरेक्ट स्टॉक्समध्ये करतोय.
ओके. हं, हं.
आणि माझे मित्र जर जे जॉबला आहेत किंवा काही लोक प्रोफेशनल्स आहेत तर त्यांचं त्यांना मी सांगतो तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये करा. असं का आता एखाद्याला वाटेल की हे शेअर मार्केटमध्ये करतायत, स्टॉक्समध्ये करतायत आणि आम्हाला सांगतायत म्युच्युअल फंडमध्ये करा.
बरोबर.
तर ह्याच्यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाचा आपण एक फरक जाणून घेतला पाहिजे की आपल्यासाठी म्हणजे वैयक्तिक एक नॉलेज असलं पाहिजे आपल्याला, एक साक्षरता, आर्थिक साक्षरता म्हणतो आम्ही भारतीय शेअर मार्केटमध्ये तेच काम करतो की आर्थिक साक्षरता, शेअर मार्केटचं नॉलेज आपल्याला समाजाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवायचं आम्ही काम करत असतो. आणि ह्याच्यामध्ये हे प्रश्न कॉमनली येत असतात बऱ्याच वेळाला. तर आपण फरक समजून घेऊ. अगोदर मी तुम्हाला सांगतो की म्युच्युअल फंड काय आणि शेअर मार्केट काय.
करेक्ट.
आता शेअर मार्केटमध्ये काय होतं, डायरेक्ट कंपन्या असतात, X Y Z, Tata Motors, Mahindra.
हं, हं.
आता मी जे कंपन्यांची नावं सांगतोय त्याच्या अगोदर मी एक डिस्क्लेमर देतो, या ठिकाणी गरजेचं असतो ऑफिशियली डिस्क्लेमर देणं की आपण जो काही कंपन्यांचं या ठिकाणी आपण नावं घेणार किंवा आपण शिकण्यासाठी उल्लेख करणार आहे ते केवळ एज्युकेशन आणि केस स्टडी पर्पजसाठी आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बाय किंवा सेल असा रिकमेंडेशन नाही आहे. आणि स्टॉक मार्केटमधली इन्व्हेस्टमेंट ही सब्जेक्ट टू मार्केट रिस्क असते. आपल्याला त्यामध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करताना आपल्या रिस्क ॲपेटाईटप्रमाणे आपण इन्व्हेस्टमेंट ॲडवायझरचा सल्ला घेऊनच मित्रांनो मार्केटमध्ये काम करा. आता मेन मुद्दा काय आपला की म्युच्युअल फंड काय असतं आणि शेअर मार्केट काय असतं. तर शेअर मार्केटमध्ये डायरेक्ट कंपन्या असतात, लिस्टेड कंपन्या, जसं आपल्याला माहिती आहे रिलायन्स, महिंद्रा, टाटा, बजाज अशा अडीच तीन हजार कंपन्या ज्या आहेत त्या चांगल्या लिस्टेड आहेत स्टॉक मार्केटमध्ये.
हं, हं.
सहा सात हजार कंपन्या आहेत टोटल, पण एक चांगल्या दोन अडीच हजार कंपन्या आहेत. आणि दुसरं आहे म्युच्युअल फंड. आता म्युच्युअल फंड काय करतायत, म्युच्युअल फंड सुद्धा शेअर्स मार्केटमध्येच इन्व्हेस्टमेंट करतायत.
ओके.
ह्यात काही फरक नाहीये. तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट केलं तरी शेअर मार्केटमध्येच पैसा जाणार आहे आणि तुम्ही डायरेक्ट शेअर मार्केटमध्ये टाकलं तरी तो पैसा शेअर मार्केटमध्ये जाणार आहे. फक्त फरक काय असतो, शेअर मार्केटमध्ये तुम्ही डायरेक्ट कंपन्यांचे शेअर्स घेता, ते शेअर्स डायरेक्ट तुमच्या डीमॅट अकाउंटला येतात, स्वतःच्या डीमॅट अकाउंटला येतात आणि त्याच्यावरती लक्ष तुम्हाला स्वतः द्यायचंय.
हं, हं. हं, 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 हं.
जबाबदारी कोणाची आहे? तुमची स्वतःची. अभ्यास कोणाला करायचा आहे? तुम्हाला स्वतःला. डिसिजन कुठे घ्यायचे तुम्ही स्वतः.
येते लक्षामध्ये? आणि तुम्ही त्या शेअरच्या प्राइस रेट जी काय आता करंट मार्केट प्राइस असते त्याप्रमाणे तुम्ही बाय करता.
येस.
तर म्युच्युअल फंडमध्ये फरक काय असतो, तुमचा पैसा जो असतो तो जातो फंड मॅनेजरकडे, म्हणजे तिथं मॅनेज करायला तुमचं डिसिजन नाही, तिथं फंड मॅनेजर आहे. तो फंड मॅनेजर काय करतो, चांगल्या पंचवीस तीस पन्नास कंपन्या असतात शेअर मार्केटमधल्या, तो स्वतः निवडतो, त्याचा स्वतः अभ्यास करतो. फंड मॅनेजर हा प्रोफेशनल असतो, त्याच्यामुळं तिथं तुम्हाला काही लक्ष द्यायची डिसिजन मेकिंगची पॉवर तुम्हाला नाही, ते सगळं फंड मॅनेजर सगळं मॅनेज करतो.
हं, हं, हं.
आणि तिथं नेट ॲसेट व्हॅल्यू असते, म्हणजे जशी एन ए व्ही असते, म्युच्युअल फंडच्या वेगवेगळ्या स्कीम असतात.
हं, हं, हं.
म्युच्युअल फंडमध्ये पण प्रकार असतात की बाबा तुम्ही डायरेक्ट शेअर्समधले इक्विटी ओरिएंटेड म्युच्युअल फंड घ्यायचे आहेत का तुम्हाला डेट ओरिएंटेड, म्हणजे फिक्स रिटर्न कर, जसं व्याजाचे पैसे मिळतात ना बँकेमध्ये इंटरेस्ट मिळतो, तसं डेट फंड पण असतात म्युच्युअल फंडमध्ये, म्हणजे इक्विटी फंड आणि डेट फंड असे त्याच्यामध्ये प्रकार असतात.
हं, हं.
परत म्युच्युअल फंडमध्ये आणखीन मेन प्रकार असतो एक इंडेक्स फंड असतो, इंडेक्स फंड किंवा ई टी एफ म्हणतो आपण त्याला.
ओके.
तर ते सुद्धा खूप आपण नेक्स्ट व्हिडिओ आपल्या ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून पुढे आपण ह्या गोष्टी आपण समजून घेऊयात की त्याच्यामध्ये नेक्स्ट टॉपिकमध्ये.
हं, हं.
पण आत्ता तुमचा जो महत्त्वाचा प्रश्न आहे की जर मला तुम्हाला असं सांगायचं आहे की जर वेळेनुसार हे प्रत्येकाच्या प्रोफाईलनुसार ठरतं की शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करावी का म्युच्युअल फंडमध्ये. तर सगळ्यात महत्त्वाचं जे लोकांना वर्किंग प्रोफेशनल आहेत आणि ज्यांना वेळ नाही द्यायचा की बाबा जबाबदारी नाही घ्यायची, मला काय बघायचं नाही, ज्यांची सवय आहे की बाबा मला डोकं नाही लावायचं जास्त, मला काय बघायचं नाही, माझे मला फक्त पैसे लावायचे दर महिन्याला, मला एक एस आय पी करायची आहे किंवा मला लमसम एकदम पैसे टाकायचे, तर अशा लोकांनी शंभर टक्के म्युच्युअल फंडकडे गेलं पाहिजे.
हं, हं. करेक्ट.
हे लक्षात तुमच्या त्यांनी म्हणजे तुमच्यासारखं मग तुम्ही ते ठरवायचं आहे की हा, पण जर तुम्हाला अशी इच्छा आहे की मला स्वतःला शिकून घ्यायचं आहे, तुम्हाला क्युरियोसिटी आहे मार्केटबद्दल, तुम्हाला थोडंसं balance sheet, fundamental analysis, technique, तुम्हाला स्वतःला जर इंटरेस्ट असेल तर तुम्ही काही पैसे मला वाटतं डायरेक्ट शेअर्समध्ये टाकून तुम्ही जर नॉलेज जर वाढवलं तर मग जास्त रिटर्न्स तसे कधी बघितलं तरी डायरेक्ट इक्विटीमध्ये आहेत.
हं, हं. हं, हं.
पण त्यावेळेस तुम्हाला वेळ आणि तुमचा अभ्यास स्वतःला असणं गरजेचं आहे, जबाबदारी घेणं गरजेचं आहे.
हं, हं.
इथं जबाबदार तुम्ही आहेत,
बरोबर सर.
येत्या लक्षामध्ये. तर सुरुवात मला म्हणायचं प्रोफेशनल्सनी ज्याला डोक्याला हेडॅक नाही घ्यायचं, काय बघायचं नाही, फक्त पैसे आले लावायचे, आपलं लाईफ एन्जॉय करायचे, जॉब करायचा आहे, तुमचा बिझनेस करायचा आहे, असं जर तुमची सिच्युएशन असेल तर तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये गेलं पाहिजे. आणि जर तुम्हाला वाटतंय की मला नाही, मला मला वेळ द्यायचा आहे, मला शिकायचं आहे, मला नॉलेज घ्यायचं आहे, तर तुम्ही डायरेक्ट शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली बेटर राहील. तर हे प्रत्येकाने आपल्याला आपल्याला ठरवायचं आहे, प्रत्येकाचा प्रोफाईल वेगळं आहे, प्रत्येकाचं हे वेगळं आहे.
हं, हं.
मग दोन्ही गोष्टी आहेत. तसा पैसा डायरेक्ट जाणार आहे, काय एक दोन टक्क्याचा इकडे तिकडे फरक पडतो रिटर्न्समध्ये, पण महत्त्वाचं म्हणून जर तुम्हाला जर शिकायचं असेल प्रोफेशनली शेअर मार्केट तर आपला कोर्स पण आहे, master in trading and investment नावाचा आपला कोर्स आहे. हा लक्षामध्ये स्क्रीनवरती आपण नंबर पण दिलेला आहे सत्तर सत्तावन्न दहा दहा दहा, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करा, आपल्या कोर्सविषयी डिटेलमध्ये माहिती घ्या, आपली टीम तुम्हाला समजून सांगेल. ऑनलाईन पद्धतीने पण आपला कोर्स अवेलेबल आहे, ऑफलाईन पण आहे, तुम्ही ब्रांचला येऊन पण शिकू शकता आणि एकदम व्यवस्थित स्वतः शिकून नॉलेज घेऊन मार्केटमध्ये काम करा. हा लक्षामध्ये. तर स्टेप बाय स्टेप, त्याच्यामुळे प्रत्येकासाठी वेगवेगळं डिपेंड आहे की म्युच्युअल फंडमध्ये करायची काय शेअर्समध्ये, आणि आपण आणखी नॉलेज आपण पुढे घेऊयात. चलो, thank you.
Thank you sir.
Yes yes thank you.